उरण विधानसभा मतदारसंघातून आजवर निवडून गेलेल्या विद्यमान आमदाराला उरणकरांनी पुढच्या इनिंगला नाकारले असून हाच सूर आळवत यावेळी उरणकरांनी नवा कोरा युवा चेहरा प्रीतम म्हात्रे यांच्या नावाला पसंती देत असल्याचं दिसतंय. त्यामुळे मतदारसंघातील वातावरण पार बदलून गेलेलं असून सर्वत्र प्रीतम म्हात्रे यांच्या नावाची चर्चा सध्या होत आहे. उरण विधानसभा मतदारसंघाचे शेकाप उमेदवार प्रीतम जे एम म्हात्रे यांनी मतदारसंघातील गव्हाण जिल्हा परिषद गटातील गावातून मतदाराच्या गाठीभेटी आणि संपर्क दौरा सुद्धा केला. यावेळी विभागातील तरुण युवा वर्गातून प्रीतम म्हात्रे यांच्याप्रती प्रचंड ओढ आणि आकर्षण असल्याचं दिसून आलं. उलवे येथे आयोजित कार्यक्रमात प्रीतम म्हात्रे यांचे स्थानिक ग्रामस्थांमधून जोरदार स्वागतही करण्यात आले. यावेळी बोलताना प्रीतम म्हात्रे म्हणाले म्हणाले की या भूमीला संघर्षाचा इतिहास आहे. येथील ग्रामस्थांनी लढून आपले हक्क मिळवले आहेत. त्यामुळे येथील जनतेला जर कुणी गृहीत धरत असेल तर तो त्याचा भ्रम आहे. आज येथील तरुणाईला रोजगाराच्या संधी मिळत नाहीत. युवकाच्या या परिस्थितीला इथले लोकप्रतिनिधी गैरफायदा घेत असून त्याची कमिशनखोरी वाढलेली आहे. त्याचे उद्योग वेळीच ठेचण्याची गरज आहे. तरुण वर्गाला नोकरी मिळण्यासाठी योग्य मार्गदर्शनाचीही गरज असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यासाठी आम्ही युवकांना प्रशिक्षण देण्याचा उपक्रम हाती घेतलाय. या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन चौवेचाळीस तरुणांनी नव नवी मुंबई विमानतळावर नोकरी मिळण्यात यश मिळवलेलं आहे. हे काम मोठ्या स्वरूपात पुढे न्यायचं आहे. त्यासाठी आमदारकीची संधी मिळाल्यास युवकांना भेडसावणारा बेरोजगारीचा प्रश्न निकाली काढू असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
आम्ही प्रशिक्षण शिबिर सुरू केलेलं आहे. तिथे मोफत प्रशिक्षण आम्ही देतो, कुठल्याही नवा रुपये आम्ही घेत नाही. म्हणजे कशी इंटरव्ह्यू द्यायची, त्यांना त्या स्किलचं सर्टिफिकेट पाहिजे, त्या स्किलचं सर्टिफिकेट नसेल तर आपल्याला विमानतळात कोणीही विचारणार नाही. विमानतळ चालू झाल्यावर ते एंट्री सुद्धा आपल्याला मिळणार नाही. तिथे जायचं तर तिकीट पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, या सगळ्या गोष्टी आल्या. आणि नोकरी पाहिजे तर अजूनच वेगवेगळ्या गोष्टी आल्या. या सगळ्या गोष्टींची तयारी मी करतोय.